काय काढायचं मग?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, कल्याणवरून अ, शिक्षक आलेले आहेत. त्यांना म्हैस खरेदी करायची होती, त्यामुळे ते दुधाची टेस्टिंग करत आहेत, किती लिटर दूध देईल आणि दूध काढून पाहत आहेत, म्हणजे म्हैस अ, गरीब आहे का, दूध काढून देते का, अशा पद्धतीने ते टेस्ट करून घेत आहेत. त्यांनी म्हशी खरेदी केलेल्या आहेत, तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत घोडेगावच्या बाजारामध्ये. तुम्ही पाहू शकता इथं अ, हरिभाऊ या प्रसिद्ध व्यापाऱ्यांनी एक व्यवहार करून दिलेला आहे. हरिभाऊ, अ, आपल्या सर्व शेतकऱ्यांना या व्यवहाराबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
ही मोठी म्हशी आहे, अठरा लिटरच्या बोलीत आपण साहेबांना दिली. साहेब मुंबईहून आलेत म्हशी खरेदी करायला.
हां,
त्यांना एक लाख पंचावन्न हजार रुपयाला ही खरेदी करून दिली आपण. ही म्हशी एक लाख तीस हजार रुपयाला दिली. सोळा लिटरच्या बोलीत दिली आणि अठरा लिटरच्या बोलीत म्हैस दिली.
परंतु ही दुधाची खात्री राहील का नक्की?
हो, शंभर टक्के एक हजार एक टक्के.
कारण हे अ, पहिल्यांदाच व्यवसाय करत आहेत.
हो, शंभर टक्के राहणार.
तर अ, सर, तुम्ही थोडक्यात माहिती द्या, हा व्यवहार तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही समाधानी आहात का व्यवहाराबद्दल?
नाही, व्यवहाराबद्दल तर आम्ही समाधानी आहोतच.
मोठं
आम्ही खरं तर मुंबईवरून आलेलो आहोत. या याच्यामध्ये घोडेगावमध्ये बाजार भरतो. यूट्यूबलाच आम्ही हरिभाऊची मुलाखत ऐकली होती आणि हरिभाऊशी संपर्क साधून हरिभाऊने आम्हाला असं खात्रीशीर अ, मशीनबद्दल सांगितलं.
हं.
इथे आल्यानंतर प्रत्यक्ष आम्ही पाहिला हा सगळा व्य- बाजार आणि बाजारातून श्री खाडे जे आहेत या म्हशीचे मालक,
हा हां, यांच्या स्वतःच्या म्हशी आहेत त्या.
हा, आणि अ, आमच्या ज्या पार्टनर आहेत अ, सारिका विस्पुतेताई यांनी मिळून आम्ही दोघांनी मिळून हा व्यवसाय पुढे करायचं चालू केलेला आहे. ही सुरुवात असल्यामुळे अ, हरिभाऊंनी आम्हाला खात्रीशीर सांगितलेलं आहे की हे अठरा पर्यंत अठरा लिटरपर्यंत ही जाईल आणि ती पण तसे आम्हाला सोळा ते सतरा लिटरपर्यंत जाईल अशी त्यांनी हमी दिलेली आहे.
ओके. सोळा सतरा लिटर सतरा लिटर ओके.
व्यवहाराच्या बाबतीत सुद्धा हरिभाऊंनी खाडेभाऊंशी आमच्याशी संपर्क साधून आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा सगळा व्यवहार पार पाडलेला आहे.
हा व्यवहार
या हरिभाऊंचे आणि स्पेशली खाडेदादांचे आभार
आभ आभार.
काही कोणत्या प्रकारची व्यवहारात अडचण झाली नाही आणि यांना आम्ही चांगल्या खात्रीशी म्हशी पाठवून दिल्यात शहापूरला.
मानतो.
ओके. हरिभाऊ, जर या म्हशीमध्ये काही अडचण जर आली तर?
हो, चेंज करून देणार नाही ते, त्यांचे पैसे त्यांना मागं देणार. एवढी जबाबदारी आपली, खात्री राहते त्यांच्या संग.
ओके. तर हरिभाऊ अं, हे जे व्यापारी आहेत ते अतिशय खात्रीपूर्वक अशा म्हशी देत असतात. त्यामुळं भविष्यातसुद्धा शेतकऱ्यांना जर अशाच प्रकारच्या म्हशी खरेदी करायच्या असतील तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ते खरेदी करू शकतात. आपण स्क्रीनवर त्यांचा नंबर देणारच आहोत. तुम्ही ही जी काही चॅनलला माहिती दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो.
हरिभाऊ यांच्या मार्फत.
धन्यवाद.